नितीन राऊत याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रत्येक कार्यक्रम ह्याच इथे करत असतो आणि समाजाचे कार्य करत असतो, तर असाच समाजाचे कार्य तो करत राहील आणि सगळ्या मित्रमंडळाला एकत्र घेऊन जे जे त्याची स्वप्न आहेत ते पूर्ण हो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत एकदा त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नितीनजी राऊत आमचे मित्र आणि एक छोटे भाऊ यांना आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, असे आम्ही आई जगदंबे पुढे प्रार्थना करतो. भाईने अजून खूप मोठा व्हावं आणि मित्रच मित्रांना पुढे नेतोय. काही असतात पण आपण प्रयत्न करायचा, आपला मित्र मोठा होतो, त्याला तर वाईट नाही पण चांगलं करता येईल ना तर पहिले जायचं. आणि अशाच पद्धतीने आमचं नितीन राऊत यांनी खूप मोठं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि माझ्या परिवाराकडनं आणि शिवसेना पक्षाकडनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबके लाडले नितिन राउत जी का आज बर्थडे है, जन्मदिन है. कितना? 40, 36. उम्र बहुत छोटा है और नाम बहुत अच्छा कमा रहे हैं. इधर इसके दोस्तों की कमी नहीं है. एक युवा उभरता तारा है, इस मोहल्ले में सबसे प्यारा है और सबको लेके चलता है. मैं देखता हूं उनको कि हर छोटे बड़े व्यक्ति को लेके चलता है, हर के सुख दुख में वो आगे रहता है और बिजनेस में भी बहुत अच्छा भगवान ने उनको आशीर्वाद दिया. उनके साथ में बिजनेस में हमारे कम्युनिटी के लोगों को भी आप साथ में लो, आपके साथ में जहाँ लगेगा वहाँ पार्टनर बनाओ और पार्टनर लोगों की तरक्की, आपकी तरक्की, सबकी तरक्की इस मोहल्ले में होना चाहिए. आपका जो कंस्ट्रक्शन का काम है या आपका बैटरी का बिजनेस है, ये जो भी बिजनेस है, इसमें आपकी बहुत सारी तरक्की होनी चाहिए. पैसा ये जीवन में बहुत ज़रूरी चीज़ है, मगर वो ज़्यादा होने से बहुत लोग बिगड़ते हैं, तो वैसा नहीं बिगड़ना चाहिए, लोगों में रहना चाहिए, ज़मीन पे रहना चाहिए. यही मैं आई उराल देवी से प्रार्थना करता हूँ और आपकी उम्र लंबी हो, 100 साल जियो, ऐसे ही दोस्तों में मुस्कुराते रहो, ऐसे मैं तमन्ना व्यक्त करता हूँ.
Birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to
धन्यवाद बोलना चाहूँ के तरफ से और हमारी परिवार के तरफ से आपको।
वाव, नारी शक्ती जिंदाबाद. अध्यक्ष संस्था आपले
ग्रामपंचायत ही जोडी
खूप जोडी.
शिवराम मित्र मंडळाचे अध्यक्ष नितीनजी राऊत साहेब आज पद्मानगर परिसरामध्ये शिवजयंती साजरे करतात. या निमित्ताने त्यांचं नाव पद्मानगर परिसरमध्ये चांगलाच गाजला आहे आणि या भागामध्ये पूर्वी शिवजयंतीचे प्रोग्राम फार कमी व्हायचे, पण राऊत साहेबांच्या माध्यमातून हा पद्मानगर परिसरामध्ये शिवजयंतीचा उत्साह साजरा केला जातो. आज त्यांचा 36वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने मला वाटतं पद्मानगरचे बऱ्यापैकी उद्योजक, राजकीय आणि व्यावसायिक लोक हे आमचे नितीन भाऊंना वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले. त्यांच्याच लाईनीमध्ये आज आम्हीही त्यांना शुभेच्छा द्यायला आलोय. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं असो, ही वरालदेवी माते त्या विनंती करेन देवींना की यांना 100वा वाढदिवस पण आपल्या पद्मानगर परिसरामध्ये आपण सगळ्यांनी साजरा करावा आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत व्यवसायामध्ये असतील, राजकारणामध्ये असतील, त्याही पूर्ण हो ही त्यांना शुभेच्छा देतो. परत नितीन भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचे हे मित्र असेच त्यांना प्रेमापोटी दरवेळेला मी बघतो, इथनं हलत नाही. हे खरं त्यांनी प्रेम हा त्यांचा कमवलेला आहे. व्यवसायामध्ये लोक पैसे तर भरपूर कमवतात, पण मित्र कमवणं हा फार मोलाचा असतो. आज मी बघतो अनेक वेळा ही लोक ही नितीन भाऊच्या मागं असतात. हेच त्यांचा प्रेम बघून मीही त्यांच्या प्रेमात पडलोय आणि दर प्रोग्रामला मी इथं उपस्थित असतो. असाच माझा प्रेम त्या जोडीला असणार. त्यांच्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण हो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजकीय असतील, व्यावसायिक असतील, त्याच्यामध्ये आमचे शैलेश भाऊ यांचा आवाज हा बुलंद आवाज आहे. मी आज वाढदिवस निमित्ताने मी त्यांचा खरंच सांगतो की असे भिवंडीतले असे काही लोक जे व्यक्ती आहेत की त्यांचा डाटा यांच्याकडे मला वाटतं गुगलपेक्षा पेक्षा फास्ट आहेत. ते व्यक्ती जातानाही मी इथनं गेलो पण त्यांनी लगेच लक्षात घेतलं की कोण आले. खरं तुमचं कौतुक करण्यासारखं आहे आणि मला वाटतं बऱ्यापैकी प्रोग्राममध्ये तुमचा आवाज हा गुंजतो, हा असा गुंजत राहावा. तुमच्या वाढदिवस निमित्ताने काही शुभेच्छा असतील तर आम्ही मला वाटतं सगळ्यांनी येऊन ते साजरा केला पाहिजे. या शुभेच्छा तुम्हाला देतो.
यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि नेहमी समाजकार्यासाठी किंवा कुठल्याही समाजात काम असो, एरियामध्ये काय काम असो, पोरांसाठी धावणारा असा हा व्यक्तिमत्व आहे माझा लहान भाऊ. त्यांना मी खूप खूप आशीर्वाद देतो की असं ते काम करत राहावं, त्यांचं नाव मोठं व्हावं आणि लोकांची कामं त्यांच्या हाती व्हावं. परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाचे. धन्यवाद.
चे मित्र व बंधू आणि समाजकार्यात नेहमी तत्परतेने हजर राहणारे नितीनजी राऊत साहेब, त्यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. आम्हाला अत्यंत आनंद होत आहे याविषयीचा. आताच परवा एक 10-15 दिवसाची गोष्ट आहे, इथं येताना जाताना एक दुर्गंधी इथं पसरला होता. एवढा वास यायचा की यायचा जायचा मुश्किल झाला होता. पण नितीनजी राऊतनी पुढाकार घेऊन आज तो दुर्गंध बंद करून टाकला त्यांनी. त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो. असंच त्यांनी काम करत राहावं, त्यांच्यासोबत आम्ही सदैव आहे व राहणार, एवढं सांगून मी आपला दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. देव त्यांना चिरायू करो आणि असंच आरोग्य आणि ऐश्वर संपदा सगळं काही देवो, हीच देवाचरणी प्रार्थना.
जो यहाँ पे अपना विवेक नितिन राउत का जो आज जन्मदिन है और इसका जो शिवराज मित्र मंडल का अध्यक्ष है आज नितिन राउत, जो मुझे मतलब कम टाइम में पहचान होगा, मगर उनका जो कार्यरत है, देखने का जैसे रहता है समाज में. आज जो शिवजयंती का साजरा करते हैं और जैसा उसने कार्यकर्ता है एक ऐसा अपना क्षत्रिय समाज में या कोई कोई भी समाज का काम हो, आगे रह के बच्चे लोग को साथ में लेके चलने वाला ऐसा एक कार्यकर्ता है. कार्यकर्ता रूप में आज नितिन राउत बोलेगा तो छा गया अपना ये भिवंडी में. तो मतलब उनका जो कार्यरत देख के आज उन्होंने जो लोगों का बीच में जाकर उनका जो काम करने का तरीका है, उसको देख के अपने भी और उनके साथी जो है उसको भी मनोबल दे के ऐसा कार्यरत करने के लिए और भी अपना उसका साथी करने का कोशिश करेगा तो अपना एरिया में, अपना पद्मानगर में समझो, भिवंडी में समझो, एक नाम हो जाएगा. मतलब ऐसे मंडल के एक अध्यक्ष का रूप में उसका जो भी कार्यरत होएगा, उसका साथ में सबका जो मंडल का कार्यकर्ता है वो सबका नाम आएगा, अकेला राउत जी का नहीं आएंगे. इतना मैं यहाँ पे बुला के राउत का जो इच्छा है वो अभी लोगों में थोड़ा तो छा गया. उनका तरफ से मेरा भी पूरा कहीं जरूरत पड़ेगा, मैं पूरा सपोर्ट रहूंगा. और राउत को मैं बोलता हूँ, कोई भी टाइम में आपको कोई भी जरूरत रहेगा, मेरा सहकार रहेगा आपका पीछे. और आप ऐसे जन्मदिन और 100 साल आपको 100 बार आप मनाते रहिए हर साल. ये हमारा तरफ से हमारा ये शुभकामना देते हुए आपको मेरे को यहाँ पे बुला के दो शब्द बोलने का मौका दिया, इसके लिए मैं आपको एक बार वापस आपका जन्मदिन का मैं शुभेच्छा देता हूँ.
यहाँ पे हमें, मुझे और मेरे सारे दोस्तों को यहाँ पे ये बर्थडे पे इनवाइट करने के लिए thank you so much.
एंड सॉरी टू से, यहाँ पे इनवाइट करने से ज्यादा हम लोग हमारे प्यार से आए हमारा भाई के लिए, नितिन भाई राउत के लिए। ये ऐसा शख्स है, पैसा बहुत लोग कमाते हैं, इन्होंने भी बहुत कमाया, बट ये समाज के लिए खर्चा करने के लिए तैयार रहते हैं, जिसके लिए कलेजा लगता है और वो कलेजा सिर्फ नितिन के पास है हमारे पद्मनगर में। और मैं चाहता हूं ऐसे ही ये समाज के लिए जितना हो सके उतना और डोनेशन करते रहे। गो गरीबों को जिधर भी जहां पे कमी वहां पे अपना नितिन की हाजिरी होना ही चाहिए, ऐसा मैं अपेक्षा करता हूँ। और यंग जनरेशन जितने भी है, मतलब उनको ये एक मैसेज दे रहे हैं कि भाई लाइफ में ना पैसा बहुत आता है जाता है, बट जब पैसा आता है तो अपने बाजू वाले के लिए भलाई के लिए सोचना ये जो स्टार्ट किया है ना, वो ऐसे सब लोग करते रहो। और मैं आई वराल देवी के चरणों में मैं रिक्वेस्ट करता हूँ, ऐसे ही नितिन को जितना हो सके उतने मनोकामना तन मन धन ऐसे बरकरार रखे और जितना उनको बेनिफिट हो सके उतना बेनिफिट आई वराल देवी इनको प्राप्त करने के लिए गुजारिश करता हूँ। Once again thank you so much and specially recognition to Shivray Mitra Mandal, जो नितिन के बर्थडे के साथ में छत्रपति शिवाजी महाराज के पूरे पद्मनगर में मेरे ख्याल से इतना जोरदार सेलिब्रेशन यहाँ भी होता है। ये ऐसे ही कंटिन्यू करे और जो युवाओं को प्रेरणा देने का काम कर रहे हैं वो ऐसे ही करते रहे। Thank you so much, all the best.
सांगताना आनंद होतोय की आमच्या मंडळाचे अध्यक्ष जरी असले तरी आमचे मोठ्या भावाप्रमाणे ते आमच्या मागे, आमच्या सुखादुःखात आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे ते ठामपणे उभे आहे. त्याच्यामुळे आमचा कुठलाही कार्यकर्ता हा नितीन राऊतच्या शब्दाच्या पुढे नाही. त्यांनी जर एखादं काम आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं तर तो कार्य आमचा कार्यकर्ता पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे मावळे जरी कमी असले तरी आमचा कार्यक्रम हे नेहमी सक्सेसच्या दिशेने आहे. आणि मी खरंच आम्हाला मनापासून सांगायची इच्छा आहे की आमच्या मंडळाचे अध्यक्ष नसून ते आमचे मोठे भाऊ आहेत आणि आमच्या शिवराय मित्र मंडळाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि जे मान्यवर आले त्यांनी नितीनजी राऊत यांच्यावर जे विशेष प्रेम दाखवलं त्यांचं सुद्धा मी मनापासून आमच्या शिवराय मित्र मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य त्यांनी प्रत्येक वेळी करो ही नम्र विनंती आणि धन्यवाद.